योगेश्वरी नूतन विद्यालयाची स्थापना 1918 साली केली. त्यात प्रामुख्याने श्री भाऊसाहेब उर्फ कृष्णाजी पुरुषोत्तम चौसाळकर, श्रीधरपंत चौमट, श्री जनार्दनराव देसाई, श्री रंगनाथराव नागापूरकर, शिवाजीराव चौसाळकर, श्री चिंतामणराव कन्नडकर, श्री पुरुषोत्तमराव चौसाळकर, डॉक्टर व्यंकटराव देशपांडे, श्री लक्ष्मणराव भालचंद्र यांचा सेवकांचा वाटा होता. जोगाई मंदिराच्या ट्रस्टींनी शाळेसाठी जागा उपलब्ध करून दिली. सुरुवातीला प्राथमिक शाळा सुरू करून पुढे सातवीपर्यंत शाळा वाढली, परंतु हायस्कूलची परवानगी मिळेना. सरकारी शाळा ही सातवीपर्यंतच होती. पुढील वर्गासाठी हैदराबाद, पुणे, औरंगाबाद, हिप्परगा इत्यादी ठिकाणी जावे लागे. परगावी जाऊन राहून शिक्षण घेणे खर्चिक होई. गरिबीमुळे.